आपण जे ताटामध्ये जेवतो, ज्याला आपण अन्न म्हणतो, त्या अन्नाचे वेगळे प्रकार आहेत. त्यातला भाजी प्रकारामध्ये शेंगभाजी, वेलभाजी, कंदभाजी, फळभाजी, पालेभाजी असे वेगळे प्रकार आहेत. निसर्गमित्रमध्ये आपण त्या प्रत्येक भाजीचे प्रकारावरती प्रशिक्षण घेत असतो. तर या 27 तारखेला वेलभाजीचं प्रशिक्षण आहे आणि 28 तारखेला शेंगभाजीचं प्रशिक्षण आहे. आणि वेलभाजी आणि शेंगभाजी घेत असताना त्याच्यासोबत आपण कुठली मित्रपिकं घेऊ शकतो, कुठली पालेभाजी लावू शकतो, त्याचं सिंचन व्यवस्था काय असते, त्याला कीड रोग नियंत्रण कसं करायचं असतं, या सगळ्याची माहिती ऑनलाईन प्रशिक्षणामधनं तुम्हाला मिळणार आहे. तर ते ऑनलाईन प्रशिक्षण सोबत त्याच्यात संपर्क नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून वेलभाजी आणि शेंगभाजीचं प्रशिक्षण घेऊ शकता. आणि तुमच्या शेतातनं या थंडीच्या मोसमामध्ये आपण काय लावू शकतो, पावसात काय लावू शकतो याची माहिती घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला तुमच्या शेतातनं सुरक्षित अन्न मिळेल. जरूर संपर्क करा आणि स्वतःची शेती चांगली करा.